एकदा एक ऋषी आपल्या झोपडीत बसले होते. तेवढ्यात त्यांना आवाज आला, वाचवा वाचवा. ऋषी लगेच झोपडीतून बाहेर आले आणि पाहिले की एक छोटा उंदीर ओरडत आहे. ऋषींनी विचारले, काय झाले? उंदराने सांगितले की एक कावळा चोचीत दाबून मला घेऊन जात होता. मी ओरडण्याने त्याच्या चोचीतून खाली पडलो, माझा जीव वाचला, याबद्दल मी देवाचे आभार मानतो. ऋषींना त्या उंदराची दया आली आणि त्यांनी विचार केला की याला मांजर का बनवू नये, जेणेकरून तो कोणत्याही पक्ष्याला घाबरणार नाही. ऋषींनी लगेच मंत्र पठण केले आणि उंदराचे मांजरीत रूपांतर केले. उंदीर खूप आनंदित झाला. ऋषी म्हणतात, जा, तुला आता घाबरायची गरज नाही. आता ते मांजर ऋषीसोबत राहू लागले. एके दिवशी अचानक एक कुत्रा ऋषींच्या झोपडीत आला आणि त्या कुत्र्याची नजर त्या मांजरीवर पडली. कुत्र्याने लगेच मांजरावर झडप घातली. मांजर ओरडली, वाचवा. त्यावेळी गुरु ऋषी आंघोळ करून येत असताना त्यांना एक कुत्रा मांजरीला त्रास देत असल्याचे दिसले, म्हणून त्यांनी लगेच मंत्र जपला आणि मांजरीचे कुत्र्यात रूपांतर केले. कुत्रा झाल्यावर तो इतका आनंदी झाला की त्याच्या आनंदाला सीमाच उरली नाही. उंदरापासून त्याचे मांजरीत रूपांतर झाले. मांजरातून कुत्रा झाल्यावर त्याचे नशीब काय होते? हळूहळू त्याचे मन लोभाने भरले. त्याला वाटले, मी सिंह झालो तर मी असा बनलो पाहिजे की लोक मला घाबरतील आणि मी कोणाला घाबरणार नाही. तो ऋषीकडे गेला आणि म्हणाला, हे गुरुजी, मला सिंह बनवा. लोक मला मी कुत्रा असल्याने मारून पळवून लावतात, मी काहीही नुकसान करणार नाही. ऋषी दयाळू होते. त्यांनी लगेच मंत्र वाचून त्याचे कुत्र्यापासून सिंहात रूपांतर केले. आता तो सिंह बनून स्वतःला खूप भाग्यवान समजू लागला आणि लोकांना घाबरवू लागला. एके दिवशी त्याच्या मनात लोभ आला की या ऋषीला मारून टाकले तर कोणाला हे कळू शकणार नाही की प्रथम मी उंदरातून मांजरीत बदललो, मांजरीतून कुत्रा झालो, नंतर कुत्र्यापासून सिंह झालो. यानंतर तो योग्य संधीची वाट पाहू लागला. एके दिवशी त्याने पाहिले की ऋषी पूजेत ध्यान करत आहेत, म्हणून त्याने ताबडतोब ऋषींवर हल्ला केला. ऋषींना कळले की याला सिंह झाल्याचा खूप गर्व झाला. त्यांनी ताबडतोब मंत्र पठण केले आणि त्याला त्याच्या पूर्वीच्या स्थितीत आणले. त्यामुळे तो पुन्हा उंदीर झाला. या घाणेरड्या कृत्यासाठी ऋषींनी उंदराला घरातून हाकलून दिले. त्यामुळे उंदराचा जीव पुन्हा एकदा पूर्वीसारखाच धोक्यात आला. भगवद्गीतेत भगवान कृष्ण म्हणतात, त्रिविध नरकस्येद द्वारा नाशनमात्मना कामः क्रोधस्तथा लोभस्तस्मादेतत्रय त्यजेत. काम, क्रोध आणि लोभ हे आत्मनाशाचे त्रिविध द्वार आहेत, म्हणून या तिघांपासून दूर राहिले पाहिजे. तात्पर्य, लोभ माणसाला आंधळा बनवतो. आपल्याकडे जे आहे त्यात समाधानी असले पाहिजे. सहमत असाल तर कमेंटमध्ये यस लिहा. अशा छान कथांसाठी नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.